सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांना नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2 येथे नवरात्री निमित्त आयोजित मुलाखत आधुनिक दुर्गांची या उपक्रमांतर्गत वकिली क्षेत्रात बागणी गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या ॲडव्होकेट राधा रोहित शेट्टे मॅडम उपस्थित आहेत. सर्वप्रथम आमच्या सहावीच्या वर्गाच्या आणि शाळेच्या वतीने शेट्टे मॅडमांचे सहर्ष स्वागत. आज आम्ही आपली मुलाखत घेणार आहोत. आपण दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती.
आज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आपल्या ॲडव्होकेट राधा रोहित शेटे मॅडम उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत आपल्या शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका डोले मॅडम यांनी करावी अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, माझे नाव तनिष्का चंद्रकांत शिंदे.
नमस्कार, माझे नाव आर्या विठ्ठल मस्के.
आज आम्ही दोघे तुमची मुलाखत घेणार आहोत. तुम्ही दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती. तुमचे नाव काय?
माझं नाव ॲडव्होकेट राधा रोहित शेटे.
तुमचे शिक्षण काय आहे?
माझं शिक्षण BCom झालेलं आहे. त्यानंतर मी टॅक्स काउन्सिलिंग केलेलं आहे. माझं LLB special झालेलं आहे आणि आता मी LLM करते.
तुमच्या माहेरची आर्थिक परिस्थिती कशी होती?
माझ्या माहेरची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, म्हणजे उत्तम आहे.
तुमच्या सासरची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
सासरची परिस्थिती माझी एकदम उत्तम आहे.
तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहते. मला एक सासरे आहेत, तीन सासवा आहेत, मोठे दीर आहेत, दोन छोटे दीर आहेत, एक जाऊबाई आहेत, त्यानंतर तीन नंदा आहेत तुमच्या एवढ्या छोट्या छोट्या, आणि एक चिमुकली माझ्याकडे एक माझी पुतणी आहे आणि माझे मिस्टर आणि मी राहते माझ्या कुटुंबात.
शिक्षण घेताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या, त्यावर तुम्ही कशी मात केली?
शिक्षण घेताना अशी कोणती अडचण आली नाही आणि जरी अडचण आली तर आई वडिलांनी ती कधी माझ्यापर्यंत आणून दिलेली नाहीये. आणि लग्नानंतर ना ज्यावेळी शिक्षण घ्यायचं ठरवलं त्यावेळी मिस्टरांनी भक्कम साथ दिली, त्यामुळे कधी शिक्षण घेताना अशी अडचण वगैरे काय आली असं मला तर नाही आठवत.
तुम्हाला वकील व्हावे असे का वाटले?
सुरुवात म्हणजे माझं मला CA व्हायचं होतं खरं तर. मग ज्यावेळी मी BCom करत होते त्यावेळी 2016ला टॅक्सेशन आला आपल्या याच्यामध्ये ऍक्ट, बाकी सगळे ऍक्ट बंद झाले टॅक्स आणि GST आणि इन्कम टॅक्स हे दोनच चालू राहिले. मग माझे जे गुरु होते त्यांनी मला सांगितलं की तू टॅक्सेशन मध्ये जावंस. मग मी टॅक्सेशन मध्ये वळले. मग आम्हाला GST शिकवायला ऍडव्होकेट येत होते, कारण त्यावेळी फक्त ऍडव्होकेट लोक GST शिकवत होते, कारण 2016ला नवीन आला होता.
मग ते सर ज्यावेळी माझ्याशी बोलत होते किंवा ते आम्हाला शिकवत होते, त्यावेळी त्यांचं असं होतं की तू वकिली कर, तुझं त्यामध्ये क्षेत्र चांगलं आहे. कारण वकिली करण्यासाठी खूप असं आपल्यामध्ये ना एक ध्येय लागतं की नाही, ह्या माणसासाठी आपण लढायचं. कारण समोरच्याचं काय असतं, आता आम्ही ज्यावेळी दुसऱ्यांना की न्याय दिला पाहिजे ह्या माणसाला, ह्याचं काहीतरी झालेलं आहे आणि त्याला आपण चांगला न्याय दिला पाहिजे, मग त्याचं एक आपल्याला भक्कम साथ जर त्या माणसाने दिली ना तर त्याला न्याय मिळू शकतो. मग त्या सरांकडनं मी असं बोलत बोलत त्यांच्याकडनं संवाद साधत साधत मला असं वाटलं की हा, की ह्या क्षेत्रात आपण उतरलं पाहिजे आता.
वकील होण्यासाठी कोणते शिक्षण घ्यावे लागते?
चांगला प्रश्न आहे. तर ह्यामध्ये दोन प्रकार असतात. आपण आपलं बारावी कशातही करा, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही बारावी केला, बारावी नंतर आपल्याला ह्याच्यावरती सीईटी द्यावी लागते लॉची. लॉची सीईटी दिली, सीईटी पास आउट झालो, त्यानंतर आपण लॉला ऍडमिशन घेऊ शकतो. आणि दुसरा प्रकार, आपल्याला असं होतं की बारावी झाल्यावरती आपण आपल्याला मार्गदर्शन करणारे किंवा काही वेळा आपलं पाय चुकलं जातो, म्हणजे काय करावं काय नाही आपल्या लक्षात येत नाही. जर समजा तुम्ही बारावी नंतर ना आर्ट्स, कॉमर्स, सायन्स बाकी कुठल्याही क्षेत्रात जर समजा डिग्री घेतली आणि त्यावेळी जर तुमच्या लक्षात आलं की नाही बाबा आपल्याला लॉ करणं गरजेचं आहे किंवा आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये आवड आहे, त्यानंतरही तुम्ही 3 वर्ष आपली डिग्री घेतल्यानंतर सीईटी देऊन परत तुम्ही लॉला ऍडमिशन घेऊ शकता. असे दोन पर्याय आपल्याकडे आहेत लॉसाठी जायला.
वकिली करताना तुम्हाला आलेला चांगला अनुभव सांगा.
अनुभव म्हणजे मुळात वकिली करताना आमच्या कॉलेजमध्ये आम्हाला एक सांगितलं जायचं, तुम्ही किती चांगल्या कॉलेजमध्ये आहात यापेक्षा तुमच्याकडे किती चांगला गुरु आहे हे खूप महत्वाचं असतं वकिली करताना. कारण कसं असतं, आपण लॉ करून कॉलेजमधून बाहेर पडतो, त्यानंतर आपल्याला कुठलाही अनुभव नसतो की कसं आपण पुढे जायचं, कसं आपण हँडल करायचं असतं, क्लायंट कसे हँडल करायचे, केसेस कसे हँडल करायचे, जजशी कसं बोलावं, ह्या सगळ्या गोष्टी एक चांगला गुरु शिकवत असतो. गुरु जर आपल्याकडे चांगला असेल ना तर आपण कशीही वकिली, कसलीही केस आणि कसंही काही कुठलंही मॅटर आलं तर ते आपण असं सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळं माझं नशीब इतकं चांगलं आहे की माझ्याकडे ऍडव्होकेट MK Khot हे माझे गुरु आहेत आणि ते मला परोपरी मार्गदर्शन देत असतात आणि त्यांच्यामुळे मी इतकी काय शिकत चाललेली आहे की लॉ कसा शिकावा हे मी त्यांच्याकडे शिकत आले. त्यामुळे माझ्याकडे इतके सुंदर सुंदर अनुभव आहेत. म्हणजे फॅमिली मॅटर येतात माझ्याकडे, जास्त करून जमिनीचे हे असतात. आणि मग मुळात असं आहे की माझ्यापेक्षा माझ्या वडिलांच्या, काकांच्या, माझ्या सासऱ्यांच्या वयांचे क्लायंट माझे आहेत. म्हणजे माझं वय आता 24 आहे आणि माझ्या 10 पट वयाने मोठे असलेले क्लायंट माझे आहेत. त्यामुळे मला इतकं छान रोज अनुभव मिळतो की नवीन काहीतरी शिकायला मिळतं. वय कमी असल्यामुळे पुढच्या माणसांना कसं आपण हँडल केलं पाहिजे ह्या गोष्टी मी रोज शिकत चालली आहे.
वकिली करताना तुम्हाला आलेले वाईट अनुभव सांगा.
सध्या तरी अजून नाही येत आले.
वाईट असं नसतं. आपण ती समोरची परिस्थिती कशी हँडल करतो, ती समोरची परिस्थिती आपण कशी हाताळतो, ह्याच्यावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. कारण इथून ज्यावेळी तुम्ही शाळेतनं बाहेर पडाल, ज्यावेळी मोठ्या कॉलेजमध्ये जाल, तिथून तुमच्या आयुष्याची खरी सुरुवात होत असते. कारण आता कसं असतं, शाळेमध्ये आपल्याला गुरुजी असतात, शिक्षक असतात, मॅडम असतात, त्या प्रत्येक गोष्ट हँडल करत असतात. घरी आपले पालक असतात, आई वडील, काका काकू, आजी आजी, हे सगळे बघत असतात. पण खरी जी काही आपली कसोटी असते ती कॉलेज किंवा कॉलेज नंतरची असते. त्यामुळे तिथं आपण कसं उतरतो याच्यावरती सर्व डिपेंड असतं.
समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
चांगलं आहे. समाजाकडे बघा, आपण ज्या पद्धतीने बघू त्या पद्धतीने आपल्याला चांगलं दिसत असतं. एक उदाहरण देते. आता ज्यावेळी सकाळ होते त्यावेळी पहाट होताना किती सौम्य वातावरण असतं, सुंदर असतं. आणि ज्यावेळी संध्याकाळ होत असते म्हणजे 5च्या नंतर ना, ती दोन्ही सिच्युएशन सेम असतात. सूर्य बुडतानाही तसाच दिसतो आणि उजाडतानाही तसाच दिसतो. फक्त आपण बघताना बघायचं असतो की हा उजाडलेला आहे का बुडणारा आहे, त्याच्यावरनं सर्व डिपेंड असतं की आपण पुढे काय करणार आहोत.
वकिली व्यवसायातून तुम्हाला किती उत्पन्न मिळते?
उत्पन्न असं काढता येत नाही, पण महिन्याला अराउंड 30-40 पर्यंत जातं. पण असं फिक्स नसतं आमच्यामध्ये. कारण कसं असतं, माझ्याकडे आता जास्त करून शेतकरी लोक आहेत, म्हणजे जमिनीचे व्यवहार वगैरे ह्या गोष्टी माझ्या जास्त आहेत. मग आता शेतकरी म्हणलं की असं नाही की हा द्या जाता मला, असं नसतं. आणि आमच्या गुरुनी सांगितले, काम महत्वाचं, दाम नंतर ना. तू काम चांगलं केलंस की दाम आपोआप तुझ्याकडे येऊन जाईल.
कौटुंबिक जबाबदारी आणि व्यवसाय यांचा ताळमेळ कसा घालता?
कौटुंबिक जबाबदारी, आता फॅमिली खूप मोठी आहे, लोक खूप आहेत, सांभाळणारी आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझे मिस्टर, ज्यांनी मला खूप साथ दिलेली ह्या गोष्टीमध्ये. कारण त्यांनी कधी कुठल्या गोष्टीची अट माझ्या समोर ठेवली नाही की तू हे केलंच पाहिजेस, हे केलंच पाहिजे किंवा असं झालंच पाहिजे. आता सध्या माझा संसार माझ्या मिस्टरांमध्ये खूप उत्तम झालेला आहे, कारण मी ते आहेत म्हणून माझी वकिली आता एवढी सुंदर चालू आहे.
आमच्यासारख्या मुलींनी वकिली करावी का?
हो, नक्की. मुलींनी तर आधी वकिली करावी, माझं खूप हे आहे. कारण आपण ज्यावेळी वकिली करतो की नाही त्यावेळी संसार, घर, समाज आणि आपलं स्वतःचं प्रोफेशन ह्या सर्व गोष्टी आपल्या हातात धरून चालत असतो. आणि ज्यावेळी एखादी मुलगी वकील होते ना त्यावेळी तिला खूप गोष्टी चांगल्या कळू लागतात की बाबा आता आपण कसं राहिलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. कारण वकिलीमध्ये बोलणं खूप महत्वाचं असतं, कारण आपले क्लायंट पण हाताळायचे असतात, समोरच्या क्लायंट पण आपल्याला हाताळायचे असतात. जे वकिलांबरोबर आपण भांड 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 भांडत असतो ते आपले मित्र असतात. मग कुठल्या टायमिंगला आपण कसं भांडलं पाहिजे, कुठल्या टायमिंगला कसं बोललं पाहिजे, न्यायाधीशांशी कसं बोललं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला शिकत जातात. आणि आपल्या त्या दैनंदिन आपल्या जी आपण ती दैनंदिन कामं करत असतो किंवा आपण जिथं वावरत असतो तिथं आपल्याला ह्या गोष्टी क्लिक होत जातात की बाबा नाही, आपल्याला इथं नाही असं वागलं पाहिजे, तिथं असंही केलं पाहिजे. त्यामुळे वकिली धंदा हा खरंच खूप उत्कृष्ट आहे.
तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगा.
मी ज्यावेळी माझं BCom complete करून LLB ला गेले, LLB ला गेल्यावरती मला आमच्या सरांनी सांगितलं की तुझी वकिली कशी पण असू दे, पण तुला गुरु उत्तम मिळाला पाहिजे. बरं ठीक आहे म्हणलं. मग ज्यावेळी माझं LLB complete झालं तर वडिलांनी सांगितलं मला आता प्रॅक्टिस करायची, कारण मी आधी टॅक्स प्रॅक्टिस करत होते. ऍक्च्युली मी टॅक्स काउन्सिलिंग आहे 3 वर्ष, मी त्यामध्ये पण प्रॅक्टिस केलेली आहे. मग ज्यावेळी मला असं वाटलं की नाही आता आपण LLB केली पाहिजे, तर मग मी वडिलांना जाऊन सांगितलं की बाबा मला आता ह्याच्या क्षेत्रामध्ये जायचंय आणि मला आता ह्यात प्रॅक्टिस करायची. मग वडिलांनी कधी कुठल्याच गोष्टीला नकार दिलेला नाहीये. ते म्हणले ठीक आहे जा, तुला काय करायचं ते कर. मग इथून खरी म्हणजे कसोटी चालू झाली, कारण गुरु चांगला भेटला पाहिजे, हे चांगलं मिळालं पाहिजे. मग मला एकाने सांगितलं की ऍडव्होकेट सुभाष बापट यांच्याकडे तू जा. बरं ठीक आहे म्हटलं. त्यांचं मिरजेत ऑफिस आहे, मी त्यांच्याकडे गेले. मग त्यांनी मला बसवून घेतलं, मला विचारले काय काय झालं, तर मी सगळं सांगितलं, मी असं असं केलेलं आहे आणि मी फर्स्टच हे करते, मला काही अनुभव नाही. ठीक आहे म्हणले. मी माझ्या मते सकाळी 10 वाजता गेले होते त्यांच्या ऑफिसला. ते माझ्याशी बोलले, ते कोर्टात निघून गेले. मला म्हटले बस. मी 6 वाजता त्यांच्या ऑफिसमध्ये बसले. त्यानंतर सरांनी विचारलं तू प्रॅक्टिस 100% करणार आहेस? मी म्हटलं हो. कारण सरांचा विरोध होता की मुलींनी किंवा महिलांनी प्रॅक्टिस करू नये, कारण त्यांचं असं मत होतं की मुलींच्या मागं संसार असतो, नवरा असतो, पोरं असतात, सगळ्या गोष्टी यांना हँडल करायच्या असतात. आणि आमच्या ऑफिसची पद्धत असे की 10 वाजता म्हणजे ऑफिस उघडलंच पाहिजे, काही झालं तरी. आणि संध्याकाळी जायचं टायमिंग आमचं फिक्स नसतं. म्हणजे आता शाळाचं आता बघतो आपण, सकाळी शाळा भरली, 5 वाजता सुटली, ठीक आहे. आमच्यात असं नाही, 5 वाजता कोर्ट संपतं पण आमचं ऑफिस संपत नाही. आम्हाला त्यानंतर आमचं टायमिंग फिक्स नसतं. त्यामुळे आमच्या बापट साहेबांचं असं होतं की बायकांनी किंवा मुलींनी ही प्रॅक्टिस करू नये. मग माझी जिद्द होती की नाही आता काही पण करायचं पण ह्यांच्याकडेच प्रॅक्टिस करायची. मी 6 वाजता तर बसले, साहेब आले, साहेबांनी विचारलं तू अजून बसलाय का? मी म्हटलं हो, मला प्रॅक्टिसला यायचंय. बरं ठीक आहे म्हटले, मग उद्या या तुम्ही. मग परत मी 10 वाजता जाऊन बसले. ठीक आहे आले का म्हटले साहेब, हो. आता आम्ही कोर्टात चाललोय म्हटले, तुम्ही बसा. मी बसले. परत साहेब संध्याकाळी आले, संध्याकाळी विचारले तुम्ही थांबलेला का? हो म्हटलं साहेब मी थांबले होते. असं असं 1 महिना साहेबांनी माझ्याबरोबर केलं. म्हणजे काही काम सांगायचं नाही, काही नाही, फक्त एका खुर्चीत जाऊन शांत बसायचं. सकाळी 10ला यायचं, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बसायचं. मग साहेबांच्या पण लक्षात आलं की काय पोरगी आता सोडणार नाहीये घेतल्याशिवाय. मग त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर मग साहेबांनी मला थोडं ऑफिसमध्ये घ्यायला चालू केलं. म्हणजे ऑफिस वर्क पण असतं आमचं, म्हणजे ब्रीफा लावणं, ब्रीफांवरती नावं टाकणं किंवा कुणाचे काय कागदपत्र आले असतील तर ते त्या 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 ब्रीफमध्ये घालणं. तर आता माझ्याकडे 1550 फायली आहेत माझ्याकडे आता सध्या. त्यामुळे रोज माझ्या मते एक 100 तरी केसेस आमच्या डेली चालू असतात. मग प्रत्येकाचं कागदपत्र असतात, कोर्टातून काही कागद आले असतात, ते खूप महत्वाचे असतात. एक कागद आणि कागद आमच्यासाठी खूप महत्वाचा असतो आणि तो त्या ब्रीफमध्ये गेलाच पाहिजे, कारण ज्यावेळी 15 दिवसानं किंवा एक महिन्याने ज्यावेळी त्याची तारीख येते त्यावेळी तो कागद त्यात नसेल तर अख्खं ऑफिस उघडून काढावं लागतं आम्हाला. त्यामुळे हे खूप महत्वाचं असतं. मग मला तेवढंच काम सांगणार, हे ह्यात ठेवायचं, हे असं फाईल लावायची. मग ते पण सकाळी 10 वाजता यायचं, परत 6 वाजता घरी जायचं. मग त्यानंतर साहेबांना वाटलं की ही पोरगी एवढी चिकाटीची आहे ना की ही काही यातून जाणार नाहीये. असं करत मग साहेबांनी मला त्यांच्याबरोबर कोर्टात न्यायला चालू केलं आणि मला साहेब महिन्याला 50 रुपये देत होते एवढ्या सर्व कामाचं. तरी पण मी ऑफिस सोडलं नाही. त्यांच्या लक्षात आलं की हा, ही जिद्दीनं करणारी आहे आणि ही काय ऑफिस सोडणार नाहीये. 2020ला साहेबांचा अचानक मृत्यू झाला आणि असं म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा प्रसंग आहे की ज्यावेळी एखादे वडील एक्सपायर होतात त्यावेळी आपल्या मुलांना वारसा हक्कानं कसं विल करून जमिनी देतात, प्रॉपर्टी देतात, घर देतात, तसं साहेबांनी अख्खं मिरज तालुक्याच्या ज्या केसेस होत्या त्या सगळ्या माझ्या एकटीच्या नावावर करून विल लिहून गेले होते. आणि ज्यावेळी मी दुसऱ्या दिवशी आम्ही ऑफिसमध्ये गेलो सर्व कार्य संपल्यानंतर मग त्यांच्या मिसेसनी मला आणून दिलं की राधा, हे बघ, तुझ्या नावावर साहेबांनी अख्खा मिरज तालुका देऊन गेलेले आहेत आणि इथून पुढं तू साहेबांची मुलगी म्हणून काम करायचं आहे. त्यामुळं माझ्या मते घरच्यांनी पण इतका विचार केला नव्हता माझा तितका माझ्या साहेबांनी माझा विचार केला. त्यामुळं हा क्षण मी म्हणजे मी जिवंत आहे तोपर्यंत मी तर विसरू शकणार नाही. आणि हा वकील धंद्यातला सर्वात सुवर्ण काळ माझा होता, कारण त्यानंतर माझी वकिली आता मी मागे फिरून कधीच बघितलं पण नाही आणि माझ्या मते कधी बघावंही लागणार नाहीये मला.
तुमच्या जीवनातील एखादा अभिमानास्पद प्रसंग सांगा.
अभिमानास्पद प्रसंग हाही होता माझ्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मिस्टरांची, कारण ज्यावेळी माझ्या मिस्टरांना सांगितलं की मला वकिली करायची आहे आणि माझा असा प्रॉब्लेम आहे की मला किमान मला आता बागणीतून मिरजेत जायला 1 तास लागतो, त्यामुळे मी घरातून 9 वाजता निघते आणि संध्याकाळी माझं टायमिंग फिक्स नसतं, म्हणजे मी कधी घरी येईन मलाही माहीत नसतं, मी कुठं जाणार आहे हेही मला आज माहिती नसतं, कारण आज कुठंही माझी तारीख पडू शकते, कारण मला अर्ध्या रात्री कळते की हा ह्यामध्ये खूप महत्वाचं काम आहे आणि हे आधी आपल्याला केलं पाहिजे. मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की मला हे असं असं करायचं आहे. त्यांनी मला एकच सांगितलं की तुझं नाव घेताना मला लोकांनी माझ्याकडे बघताना असं अभिमानानं बघितलं पाहिजे की ही ह्याची बायको आहे, इतकं नाव तू कमव आणि बास, मला एवढंच पाहिजे तुझ्याकडून. तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता, कारण त्यांनी कधी मला थांब, जाऊ नकोस किंवा हे करू नकोस कधीच नाही. उलट मी थांबले तर ते मला विचारतात की नाही आज जा, तू कर, हे कर, ते कर. त्यामुळे हा खूप माझ्यासाठी प्राऊड फील आहे की माझ्याकडे असा नवरा आहे की जो मला माझ्या पाठीवर थाप देऊन मला, कारण एक म्हण आहे की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक बाई असते, तसं एक यशस्वी बाईच्या मागं हा खंबीर पुरुष आहे माझ्यासाठी.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
संदेश नाही, मी एक छोटीशी गोष्ट सांगते तुम्हाला. एक माणूस असतो, त्याला ना स्वच्छतेची फार म्हणजे फार वेड असतं आणि त्याचं म्हणणं असतं की आपला देश, आपलं जग असं म्हणजे स्वच्छ सुंदर असलं पाहिजे. मग तो काय करतो, घरदार सगळं सोडून देतो आणि पूर्ण देश देश फिरायला चालू करतो. आफ्रिका, US, London अशा खूप ठिकाणी फिरतो. मग तो तिथे जाऊन प्रचार करू लागतो की स्वच्छता खूप महत्वाची आहे, आपण स्वच्छ ठेवला पाहिजे आपला देश, असं तसं लोकांना सांगणार. मग लोक त्याला अशी बघणार, काय सांगतोय हे, आम्हाला सगळं जग सांगते, हा काय नवीन सांगतोय. मग आपलं कोणच ऐकत नाही म्हटल्यावरती आपण बोलायचं थांबून देतो. मग असंच होतं. मग तो म्हणतो जाऊ दे तिकडं, जगाला आपली भाषा कळत नसेल, ह्या लोकांना कळत नसेल. मग तो काय म्हणतो, जाऊ दे आपण आपल्या देशात जाऊया, आपल्या देशात आपली भाषा कळते, आपली लोक, कारण बघा आपली लोक गाठ पडली की आपल्याला किती आनंद होतो, आपली जवळची मैत्रीण आज आली की आपल्याला किती छान वाटतं. मग तो काय म्हणतो, आपण आपल्या देशात जाऊया आणि आपल्या देशात हे करूया. मग तो भारतात परत येतो. भारतात येतो, मग पूर्ण राज्य राज्य फिरायला चालू करतो. स्वच्छता खूप महत्वाची आहे, आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, या गोष्टी करत असतो. त्यावेळी पण लोक त्यावेळी असे बघतात आणि म्हणतात, काय सांगतोस तू, हे आम्हाला खूप वर्षापासून सांगतायत, नवीन काहीतरी सांग, असं व्हायचं. मग तो म्हणा जाऊ आपण आपल्या राज्यापुरता विचार करूया. मग तो आपल्या परत राज्यात येतो, पूर्ण राज्य, जिल्हे, तालुके फिरायला चालू करतो. मग तिथं पण लोक त्यावेळेला असेच बघतात, म्हणतात काय सांगतोय हा आपल्याला, हे ज्ञान पाजळायला दुसरं काहीतरी सांगा बाबा, असं व्हायचं. मग तो परत नर्वस व्हायचा. मग परत म्हणला नाही, आता आपण तालुका वाईज आपण फिरायला चालू करतो. मग तो तालुके फिरायला लागतो, गाव फिरायला लागतो. मग तिथं आल्यावरती पण तसंच लोक त्याकडे बघणार, काय सांगतोय हा, काय तर नवीन सांगा मला, असं व्हायचं. मग तिथं पण तो नर्वस व्हायचा. मग परत ठरवलं तर नाही, आपण आपल्या गावापुरता विचार करायचा. मग तो आपल्या गावात परत येतो. मग गावात फिरून गल्ली बोळ सगळीकडे फिरून सांगत असतो. मग तिथंही लोक म्हणतात हा छान आहे रे हे, काय आमचं काय पण सांगतो, असं व्हायचं. मग तिथं पण तो सोडून दिला. परत म्हणला नाही, आपल्या गल्लीपुरता आपण विचार करायचा. मग गल्लीत फिरायला चालू केलं, पूर्ण घरात जाणार, सगळ्यांना सांगणार. मग ते गल्लीत हा हे शहाणं आहे, ह्याच्याकडे नादाला लागताय तुम्ही, त्या विषय सोडून, असं होणार. मग परत नर्वस होऊन तो घरात बसला. मग त्याची बायको येते, त्याला म्हणते मी गेले काही दिवस बघते की तुमचं हे काय जे चाललंय ते काय आमच्या लक्षात येत नाही. बरं म्हणतो. मग तो सांगतो की असं असं मला स्वच्छतेबद्दल खूप आवड आहे, मला ह्यात बदल घडवायचा आहे. मग त्याची बायको एक त्याला छानसं उदाहरण देते आणि ती म्हणते, जोपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये ते आणत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतः करत नाही, तो दुसऱ्यांना सांगू नका. आणि ही गोष्ट त्याला पटते. मग तो स्वतः करू लागतो, स्वतः स्वच्छता करणं, टापटीपमध्ये राहणं, नीट राहणं, लोकांशी नीट बोलणं, ही सगळ्या गोष्ट. मग ती जेलस बायकोमध्ये येते, म्हणणार अरे आपल्या नवऱ्याला इतकं करतात, आपल्याला कोण हे करत नाही. मग तीही आपल्या नवऱ्याचं अनुकरण करायला लागते आणि नवऱ्यासारखंच राहू लागते की आपण पण असं राहिलं पाहिजे. मग त्याला दोन मुलं असतात, ती मुलं पण म्हणतात अरे आई वडील इतके चांगले सुंदर राहतात, इतकं चांगलं बोलतात, इतकं छान राहतात, इतकं छान हे करतात, मग आपणही असं केलं पाहिजे. असं करत ते कुटुंब सुधारतो.
मग आपले शेजारी असतात, ते आपल्याकडे लक्ष असतं आपल्याला. मग ते शेजाऱ्यांच्याही लक्षात येतं की हे कुटुंब किती छान सुधारलेलं आहे, तसं आपणही केलं पाहिजे. मग ते कुटुंब मग ते सुधारतं. असं करत शेजारी, असं करत गल्ली, गल्ली करत पूर्ण ते गाव, गाव करत तो तालुका, ते तालुक्यावर जिल्हा, जिल्ह्याबरोबर तो राष्ट्र, असं करत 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 पूर्ण ठिकाणी ह्या सर्व गोष्टी होत जातात. म्हणजे मला ह्या गोष्टीचं उदाहरण काय द्यायचं होतं की जोपर्यंत स्वतःमध्ये आपण काय आणत नाहीये तर पण दुसऱ्यांना उपदेश द्यायचा नाही की तू हे केलं पाहिजे, तू असं केलं पाहिजे, तू तसं राहिलं पाहिजे. आपण स्वतः त्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि मग समोरच्याला म्हटलं पाहिजे की हा ठीक आहे, तू हे कर. तर मला मुलींना हा सल्ला द्यायचा आहे, कारण मुली दोन कुटुंब चालवत असतात कधीही. तर मुलींनी लक्षात ठेवा की आपण चांगलं शिकलो, आपण चांगली प्रगती केली, आपण एक ध्येय ठेवलं आपल्या आयुष्यात, ही गोष्ट आपल्याला करायची आहे, हे करायचंच आहे. आणि जिद्द पाहिजे माणसाच्या आयुष्यात. जिद्द असेल ना की माणूस कुठल्याही कसोटीला उतरायला तयार होत असतो. तर मुलींना एवढंच मला संदेश द्यायचा आहे की तुम्ही मनात जिद्द बाळगा आणि काहीतरी आपल्याला करायचं आहे. आता ज्यावेळी माझ्या नावापुढे ऍडव्होकेट लावते ना, त्यावेळी माझ्या वडिलांना, माझ्या आईला, माझ्या नवऱ्याला इतका अभिमान वाटतो की माझी बायको ऍडव्होकेट आहे हे सांगताना ना अभिमान वाटतो. तसं उद्या तुमच्याही वडिलांना, तुमच्या आईला हे सांगताना वाटलं पाहिजे माझी मुलगी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे. ते सांगताना त्यांनाही अनुभव अभिमान म्हणजे असं भरून आलं पाहिजे की आमची मुलगी काहीतरी आहे. त्यामुळे तुम्ही हे असं ध्येय मनात ठेवा आणि काहीतरी आपण करायचं हे लक्षात ठेवा.
आमची शाळा तुम्हाला कशी वाटते?
छान. मी आता मॅडमना तेच म्हणलं, कारण माझं हे आजोळ आहे, मी इथं येत होते. मग ज्यावेळी मी आधी इथं शाळेत येत होते त्यावेळी इतकी प्रगती नव्हती. ज्यावेळी मी आत आले त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही जिल्हा परिषदची शाळा आहे का प्रायव्हेट स्कूल आहे, ह्या ह्याच्यात मी आले होते. ज्यावेळी मॅडम माझ्या जवळून बोलल्या त्यावेळी मी मॅडमना म्हटलं की शाळा खूप छान सुधारलेली आहे. खरं शाळा खूप छान सुधारली आहे आणि हा उपक्रम मला फार आवडला, कारण माझं स्वतःचं उदाहरण आहे. कारण ज्यावेळी ते सर आम्हाला लेक्चर देत होते ना, त्यातून मी प्रेरणा घेतली की बाबा आपल्या आयुष्यात हे आपण करू शकतो. तसं आमच्या बोलण्याने किंवा आता 9 दिवस ज्या कोणी येतील त्यांच्या एका जरी बोलण्याने एक जरी मुलगी त्या करिअरमध्ये किंवा त्या क्षेत्रात गेली तर आम्हाला त्याचा अभिमान वाटेल की बाबा आमच्यामुळे कोणतरी पुढे गेलं. त्यामुळे हा उपक्रम पण खूप उत्कृष्ट आहे आणि शाळा तर एक नंबरच आहे.
आज जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2 येथे आयोजित मुलाखत नऊ दुर्गांची या उपक्रमांतर्गत वकील क्षेत्रात काम आणि बागणी गावचे नाव उज्ज्वल करणाऱ्या राधा रोहित शेटे मॅडम उपस्थित झाल्या, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
Thank you.
आज नवरात्राचा तृतीय दिवस आणि यामध्ये मुलाखत आधुनिक दुर्गाची, यामध्ये आपल्याच गावच्या अभिमानानं सांगावं असं वाटतं आपल्याला की ॲडव्होकेट राधा मॅडमनी अतिशय खूप दिलखुलास अशी तुम्हाला मुलाखत दिलेली आहे. त्यामध्ये बघा, त्यांनी फाइंड आउट केला असेल तुम्ही आणि त्यांनी खूप छान छान संदेश दिलेला आहे की आपली जिद्द, चिकाटी आणि पेशन्स, म्हणजे ती किती त्यांनी त्यांच्या गुरुनी त्यांची पेशन्स बघितलं, गुरुविना कोण दाखविल वाट. हा, तर यामध्ये त्यांनी ती वाट जी दाखवलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी जिद्द, चिकाटी आणि काम केलं की दाम मिळतं, हा तीन संदेश जे आहेत अतिशय मोलाचे संदेश तुम्हाला दिलेले आहेत आणि आपल्या गावच्या मुलींना तुम्हाला प्रेरित केले, प्रेरणा दिलेली आहे की या नऊ दुर्गामध्ये ज्या नऊ या अभिमानास्पद सगळ्या विविध क्षेत्रामध्ये जे पादाक्रांत केलेल्या सगळ्या स्त्रिया आहेत, त्यांनी जे विविध क्षेत्रामध्ये अभिमानानं गुणवंत दोन्ही घराचं उद्धार केलेला आहे, हा तुम्ही तो यातून कुणीतरी इन्स्पायर होऊन नक्कीच ह्या कोणत्या ना विविध पदावरती आपण विराजमान व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. ती नक्कीच मॅडम आमच्या विद्यार्थिनी पूर्ण करतील. भविष्यात तुम्ही आपल्या गावच्या विद्यार्थिनींना या विविध क्षेत्रातील अधिकारी पदावर पाहाल अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि आपण इथं आपला बहुमोल वेळ काढून आपल्या आमच्या विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं, दिल खुलासा आपण मुलाखत दिली, त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद मॅडम, आभार मानते.